भाऊ, देशाच्या राजकारणातील निर्भीड योद्धा, अनाथांचा नाथ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आपल्याशी बोलतायत. अरे तराजूने प्रेम कधी तोलायचं नसतं आणि जिथे शिंदे साहेब तिथं ज्यादा बोलायचं नसतं. छत्रपती शिवाजी महाराज की, एकनाथजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जरा हात वर आणि जोरदार टाळी. बोलताय शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम. आणि आपल्या उमेदवार मायाताई मायाताई अरुण मुंढे यांचा आज वाढदिवस पण आहे. वाढदिवस आहे ना, वाढदिवसाच्या देखील त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज मायाताई अरुण मुंढे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांची अख्खी टीम इथं उभी आहे. आणि या सर्व टीमला आपल्याला येत्या दोन तारखेला विजयी करायचं आहे. करणार ना सगळे लोक? धनुष्यबाणाचं बटन दाबणार ना? आणि आजच्या या सभेला उपस्थित आपले माजी मंत्री खासदार संदीपान भुमरे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमचे संजीव भोर, बाबूशेठ टायरवाले, अनिल शेठ शिंदे, सचिन जाधव, सगळे मान्यवर, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु सर्व मान्यवर आणि या ठिकाणी अरुण मुंढे पण आहे. त्यांनी आपल्याला विश्वास पण दिलाय आणि जिंकण्याची खात्री दिली आहे. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवाजीराव काकडे यांची जनशक्ती जनशक्ती मंच हा आपल्या शिवसेनेमध्ये त्यांनी विलीन केला आहे, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. शिवाजीराव काकडे यांनी गेले अनेक वर्ष समाजसेवेचं काम केलंय आणि आमच्या हर्षदाई काकडे जिल्हा परिषदच्या सदस्य पण होत्या पाच वेळा यांचा देखील अनुभव या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इकडे शिवशक्ती आणि जनशक्ती एकत्र आल्यानंतर या ठिकाणी विकासाची शक्ती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. बघा, काही लोक पक्षामध्ये येताना अनेक अटी शर्ती करतात, परंतु शिवाजीराव आणि हर्षदाताईने कुठलीही अट न ठेवता विना अट या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपली जनशक्ती पार्टी मर्ज केली आहे. आणि म्हणून मी नक्की त्यांना सांगतो की तुम्ही घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे. तुमचा तुमची भूमिका विकासाची भूमिका आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे देखील गेले अनेक वर्ष हे काम करतोय. आता शेवगाव हा माझ्या लाडक्या वारकऱ्यांचा बालेकिल्ला आहे, माझ्या शेतकऱ्यांचा बालेकिल्ला आहे, माझ्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहेत मोठ्या संख्येने. मी ज्या ज्या सभांमध्ये जातोय लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय असते. आणि त्या काल मी विट्याला गेलो, रात्री दहा वाजेपर्यंत लाडक्या बहिणी साडे दहा वाजेपर्यंत तिथं थांबल्या. थंडी होती, पण आपल्या लाडक्या भावाला बघायचं आहे, लाडक्या भावाला ऐकायचं आहे हे मनामध्ये ठेवून तुम्ही तिकडे थांबल्या, लाडक्या भाऊही थांबले सगळे. हा माझा खरा म्हणजे एक मोठा आनंद आहे. आज पण इथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी आहे. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ओवाळणी पडू लागली. मला अभिमान आहे. आणि मी हेही सांगू इच्छितोय की त्याही वेळेस लोकांनी विरोध केला, कोर्टात गेले, अमकं केलं तमकं केलं, पण त्यांना काही त्यांचं चालू दिलं नाही. त्यांनी खोडा घातला, पण माझ्या लाडक्या बहिणीने त्यांना चांगला जोडा दाखवला आणि विधानसभेतून हद्दपार करून टाकलं. आणि मी हेही सांगतो, कुणाचाही मायका लाल आला तरी एकनाथ शिंदे असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून फक्त लाडकी बहीण योजनेपर्यंत मर्यादित न ठेवता या ठिकाणी आणखी जे बचत गट योजना ग्रामीण भागात आहे, शहरी भागात देखील आता हे शहर आहे, या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून बचत गटाला जो काही फंड आपण देतो तो इकडे मिळत नाही ना शहरी भागात, तो देखील नगर विकास विभागाच्या माध्यमातून आपण चालू करणार आहोत. आणि त्या माध्यमातून देखील व्यवसायाला आपल्याला छोट्या मोठ्या उद्योगाला, व्यवसायाला चालना मिळेल. आणि माझ्या लाडक्या बहिणी या मला लखपती झालेल्या बघायच्या आहेत, लखपती झालेल्या. मी बोलतो ते करतो, आपल्याला माहित आहे. मी जे बोलतो ते करतो आणि जे नाही बोलत तेही करून दाखवतो, असा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी चमत्कार विधानसभेत घडवलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे. लाडके भाऊ इकडे आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत, यासाठी देखील जे जे काही करता येईल ते आपण केलू करूया. वारकरी संप्रदाय या ठिकाणी मोठा आहे. पंढरपूरची वारी असली की या वेळेत देखील मी पाहिलं, तुम्ही पाहिलं की या एकनाथ शिंदे स्वतः जाऊन तिथं नियोजनाची पाहणी करतो, पाहतो मोबाईल टॉयलेट बरोबर आहेत का, स्वच्छता आहे का, पाणी आहे का, सगळं पाहतो. वारकऱ्यांना दिंडी अनुदान चालू करण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. वारकऱ्यांचा विमा एकनाथ शिंदेने काढला. या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दर वर्षाची सहा हजार रुपये देण्याचा निर्णय मी मुख्यमंत्री असताना घेतला. आज मी आपल्याला सांगतो, शेतकऱ्यांनावर मोठं संकट आलंय. जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही अतिवृष्टी झाली, पण सगळे नियम बाजूला ठेवले, एनडीआरएफ चे निकष बदलले, दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले, सततच्या पावसामुळे नुकसान भरपाई आपल्याला मिळत नव्हती ती देण्याचं काम आपण केलं. आणि आता पण जवळपास बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये हे एकनाथ शिंदेने सांगितलं होतं, तो शब्द पाळला. शेवटी या राज्यामध्ये सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, कष्टकरी, वारकरी यांचं राज्य आहे. आमच्या तिजोरीवर, या सरकारच्या तिजोरीवर लाडक्या बहीण, भाऊ, शेतकरी, वारकरी यांचा पहिला अधिकार आहे. कारण हे जनतेचे पैसे आहेत, हे जनता जनार्दनाच्याच उपयोगी आले पाहिजे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधून तुमच्या एकनाथ शिंदेने साडेचारशे कोटी रुपये हजारो हजारो रुग्णांना दिले, लोकांचे प्राण वाचले.
हे पुण्य कमवलेलं आहे. हे पुण्य हे जे आहे हे या रूपाने, तुमच्या रूपाने पाहतोय. हीच माझी कमाई आहे. सत्ता, प्रॉपर्टी, संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं हे पाहणारा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून बाला साहेब का मैं सच्चा सैनिक हूं, किसी से नहीं डरता है. एकनाथ शिंदे ये है जो बोलता है वही करता है. आणि म्हणून हे आपल्याला मी एवढंच सांगेन की या शेवगाव जे सोन्यासारखं, कापसासारखं आहे ना, कापसाचा म्हणजे इथं पांढऱ्या सोन्याचा तालुका म्हणतात का याला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, इथं माणसं देखील सोन्यासारखी आहेत, ही माणसं पण सोन्यासारखी आहेत आणि कापसासारखं मऊ मन असणारी, निर्मळ मन असणारी माणसं आहेत शेवगावची. मला आनंद आहे इथं आल्यामुळे. शेवगावच्या जनतेला परिवर्तन पाहिजे, शेवगावच्या जनतेला विकास पाहिजे ना, चांगले रस्ते पाहिजे ना, पिण्याचं पाणी पाहिजे ना, या ठिकाणी भुयारी गटर योजना पाहिजे ना. या ठिकाणी अनेक योजनांचं मला पत्रक दिले. आपल्या मला मी सांगतो, मी मुख्यमंत्री असताना नगरोत्थान विभागातून नव्वद कोटी रुपयांचा निधी दिला. त्या ठिकाणी आता पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही लोकांना. आणि त्याचबरोबर तुमची मागणी एम I D C ची आहे. अतिक्रमण बाधित छोट्या छोट्या व्यवसायाचं पुनर्वसन झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा उभा राहिला पाहिजे. नगर परिषदेची इमारत आहे का? मग कसला कारभार कुठं करतात ते? घरात बसून गावाच्या बाहेर पाच किलोमीटर जाणार कसा तो माणूस, कसं जायचं आणि कधी काम व्हायचं? आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, प्रशासकीय इमारतीला ताबडतोब आचारसंहिता संपल्या संपल्या पैसे दिले जाते. उद्यान, जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी देखील नगर विकास विभागाकडून पैसे द्यायला लागतात. एक कोटी मी आता नमो उद्यानाला सगळ्या अख्ख्या राज्यातल्या नगर परिषदांना देऊन टाकले. तुम्हालाही मिळाले असतील, मिळाले असतील. हा, अरे आले असतील ते आता कोणीतरी ते, पण अरुणाताई, आपली मायाताई नगराध्यक्ष झाल्या झाल्या फटाफटा फटाफटा आलेले पैसे बाहेर येतील, कारण ते थोडे दाबलेले आहेत.
आता लोकांनी माया मायाताईला निवडून दिलं की विषय संपला आणि सगळं जे आहे सगळा निधी बाहेर येईल. आणि त्याचबरोबर मायाताई मुंडे यांना मतदान करायचंच आहे आपल्याला. मी सर्व नगरसेवकांना देखील विनंती करेन की एक मत मायाताईंसाठी पहिलं मागायचं, एक मत आपल्यासाठी, एक मत मायाताईंसाठी, तीन मतं करायची आहेत ना. आठवडे बाजार रस्त्यावर भरतो यासाठी जागा नाही आहे. त्याचबरोबर आठवडे बाजाराला स्वतंत्र जागा पाहिजे. शॉपिंग कॉम्प्लेक्स, शहरातून जाणाऱ्या रस्त्यांचा विकास, रस्ते नाहीत काय आता बघितले खराब आहेत, खराब आहेत. मी जिकडे जातो तिकडे नंतर रस्ते चांगले करतो, सुशोभीकरण सगळं करू आपण. गावाबाहेर सरकारी दवाखाना मूळ जागी तो गावाबाहेर टाकलाय, गावात पाहिजे ना आपल्याला. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना नव्याने इथं आम्ही सुरू करून देऊ, हा देखील शब्द या ठिकाणी देतो. रिंग रोडचा विषय आहे, रिंग रोड देखील या ठिकाणी झाला पाहिजे, यासाठी देखील आपण या विकासाला चालना देऊ. आज इथं काही घराणेशाही आहे का? प्रस्थापित लोकांच्या विरोधामध्ये विस्थापितांचा लढा आहे. सगळे मोठे मोठे भांडवलदार आहेत, कारखानदार आहेत आणि एकीकडे धनशक्ती, दुसरीकडे जनशक्तीची लढाई आहे. जनशक्ती धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती जेव्हा असते तेव्हा जनशक्तीचाच विजय होत असतो. कारण आम्ही किती म्हटलं, किती काही म्हटलं, जागीरदारी केली तरी सुद्धा हे जनता जनार्दन ठरवत असतो. हा मालक जनता जनार्दन आहे, आम्ही सेवक आहोत, आम्ही सेवक आहोत. आणि जे मालक बनण्याचा का प्रयत्न करतात त्यांना लोक त्यांच्या घरी पाठवून देतात, घरी बसवतात. आणि म्हणून हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि म्हणून अरुण भाऊ, तुम्ही आता चिंता करायची नाही. तुमचा असलेला अनुभव या ठिकाणी शिवसेनेमध्ये तुम्ही आलेला आहात, तुमच्या सोबत काकडे इथं आलेले आहेत, हर्षदा ताई काकडे आलेले आहेत. हे सगळं जे आहे हे चांगला योगायोग आलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला जनशक्तीचा विजय करायचा आहे, जनशक्तीचा विजय करायचा आहे. इथं पाणी, दिवाबत्ती, वीज, रस्ते, उद्यान, गार्डन, शाळा, आरोग्य सगळं पाहिजे. शेवगाव एक असं लोकप्रिय शहर, स्वच्छ सुंदर शहर झालं पाहिजे. मी म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की आणि शेवगावच्या भविष्य काय रे बाबा, हा, तुम्हाला भेटतो मी जाताना, भेटतो इकडे. ए, त्यांना इकडे बोलून घ्या, त्यांना इकडे साईडला बोलवा. आणि म्हणून पेन्शन नाही, टेन्शन द्यायचं. पेन्शन तर मिळालं, पण आता विरोधकांना टेन्शन द्यायचं टाइम आहे आणि त्यांना कायमची पेन्शन देऊन घरी पाठवायचे आणि यांना जे अड यांचा जो अन्याय झालाय तोही दूर करायचा आहे. आणि म्हणून M I D C M I D सीचा जो विषय आहे, एम I D C ची मागणी आहे आणि एम I shopping complex आहे. एम I D C आपल्याला झाली तर लोकांच्या हाताला काम मिळेल आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळेल. म्हणून मंत्र्यांचा काय फोन लागतो का बघा जरा, लागला तर ठीक आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की कुठल्याही दबावाला बळी पडू नका. या ठिकाणी ही निवडणूक तुमच्या उद्याच्या भवितव्याची निवडणूक आहे. फक्त मतदान करत्या पूर्ण पुरतं मर्यादित ही निवडणूक नाही. उद्याचं भविष्य, मुलाबाळांचं भवितव्य या ठिकाणी या मैदान, गार्डन, उद्यान, शाळा, आरोग्य हे सगळं पाहिजे असेल तर आपल्याला परिवर्तन घडवावं लागेल. मला एक सांगा, तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे? तुम्हाला विकास पाहिजे? तुम्हाला या भागामध्ये जे काही वर्षानुवर्ष मक्तेदारी चालली ती संपवायची आहे आणि लोकांचं राज्य आणायचं आहे, मग तुम्हाला परिवर्तन घडवायला लागेल, मग तुम्हाला बदल घडवायला लागेल. मग आपल्याला यामध्ये बदल घडवणं क्रमप्राप्त आहे. अच्छा, लागला काय? उदय सामंतजी,
हो सर.
मी इथे आता शेवगाव मध्ये आलो. शेवगाव तिथं अडीच तीन वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक् जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी सात बारा उतार्यासह सगळं दिलंय आणि अडीचशे हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहेत. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या. M I D C M I D C
M I D सीच्या निमित्तानं त्यांनी सातबारे आपल्याकडे दिलेले आहेत, मागणी पण केली.
हा
फक्त शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर ठरवायचा आहे, ते हाय पॉवर कमिटीमध्ये आहे. ते पंधरा वीस दिवसामध्ये हाय पॉवर कमिटी सचिव लावतील, शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर फायनल होईल आणि तिथं साहेब आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे एमआयडीसी नक्की होईल.
बघा, मी जे बोलतो ते करून दाखवतो. मी खोटं आश्वासन देत नाही. No reason on the spot decision वाला एकनाथ शिंदे.
जे होणार असेल ते करून टाका. आता मंत्री आपलाच आहे उदय सामंत, तुमच्याकडे जमीन पण आहे, मग एकदम भव्य दिव्य एम I D C पहिली करण्यापेक्षा अडीचशे तीनशे एकराची करा ना, त्यामध्ये उद्योग येतील, माझ्या तरुणांना, लाडक्या भावा बहिणींना नोकऱ्या मिळतील. हे पुण्य कुणाच्या पदरात पडणार आहे? आणि म्हणून जे होणार आहे ते मी लगेच सांगतो, जे नाही होणार आहे त्याला बाबा थांबा म्हणून सांगतो. खोटं बोलणं माझ्या डिक्शनरीमध्ये शब्द नाही. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करा, शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द माघारी घ्यायचा नाही, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून मी कधी कधी एक हिंदीतला डायलॉग मारतो, मैं तो एक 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 तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. असा माझा स्वभाव आहे. आणि आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आपल्याला या ठिकाणी खूप चांगलं वातावरण आहे. मी नगर परिषदेमध्ये सगळीकडे फिरतोय प्रचाराला, आणि म्हणून इथं आता आपली जनशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आलेली आहे, ताकद वाढलेली आहे. अरुण भाऊ आपले आलेले आहे आणि म्हणून पाणी योजना आता कोणाला लावू फोन नंतर करतो ना. हा, अरे आता नवीनच फंडा चालू झालाय हाय का गुलाबराव? आणि बघा, मी आपल्याला सांगतो, आपल्याला पण मला एक सांगा, शब्द तुम्ही दिला पाहिजे की दोन तारखेला मात्र रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी केलं पाहिजे. आणि तुम्हाला हे सगळं जर बघा, मी सगळं समोर बोलतोय तुमच्या, आणि उद्योग मंत्र्यांनी हजारो लोकांच्या समोर इथं सांगितलंय, त्यामुळे त्याला शब्द फिरवता येणार नाही, फिरवूच शकत नाही, कारण मी आहे ना सरकारमध्ये, उपमुख्यमंत्री आहे ना तुमचा, काळजी करायची नाही. आणि आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला प्रचंड प्रचंड मतांनी या ठिकाणी आपल्या मायाताई अरुण मुंढे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विजय काय लागलाय? तू काय पकडून ठेवलेला का काय त्याला? हॅलो,
गुलाब बोलतो साहेब, गुलाब बोलतो.
गुला गुलाबराव, मी इथं शेवगावला आहे. आता इथल्या लोकांनी म्हटलंय की पाणी पुरवठा योजना जी आहे
जी साहेब. नगरोत्थान नगरोत्थान मधून मंजूर आहे साहेब, ती योजना मंजूर आहे नगरोत्थान मधून.
त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे? त्रुटी,
मी लगेच घ्या या- या- आचारसंहिता आठवड्यावर मिटिंग घेऊन लगेच करून टाकतो.
हा त्रुटी दूर करा आणि करून टाका.
लगेच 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 लगेच.
मी बघा शब्द देऊ नये ना.
शंभर टक्के, शंभर टक्के.
चला, तुमचं नशीब चांगलं आहे, हे हा मंत्री पण अवेलेबल झाले. असे आमचे चोवीस by twenty four by seven मंत्री अवेलेबल असतात, कारण त्यांचा बॉस प्रमुखच चोवीस तास अवेलेबल असतो. मी आता जाता जाता एवढंच सांगतो, एवढा प्रचंड जनसमुदाय इकडं आहे, लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊ, तुम्ही एवढं तुम्ही ठरवलं ना की समोरचे कितीही कुणी असले तरी सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असं काम आपल्याला करायचं आहे. आणि ज्यांच्या पाठीशी आशीर्वाद महिलांचा, बघा ज्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात असतात महिला, मतपेटीत देखील त्यांचा नंबर असतो पहिला. महिलांची मला अनुभव आहे, विधानसभेचं गणित मी बघितलंय. लाडके भाऊ पण आहेत, त्यांना पण ते पण आपल्या घरच्या मंडळींनी सांगितल्यानंतर सगळं ऐकतात, कारण आता त्यांच्या खात्यात पैसे असतात आणि त्यांना अधिकार प्राप्त असतो. आणि त्यामुळे मी बघा एक छोटा कार्यकर्ता आहे. मी या ठिकाणी का ही योजना सुरू केली माहित आहे? मी गरिबी पाहिली आहे, मी गरिबी पाहिली आहे. मी शेतकरी कुटुंबातून आलोय, या राज्याचा मुख्यमंत्री झालो. माझ्या आईची पत्नीची काटकसर मी पाहिली, तिची तगमग पाहिली, तिच्या डोळ्यामधलं कणव पाहिली, कशी कसा महिना काढायचा, कसा महिना चालवायचा, त्यावेळेस मी बघितलेला आहे. आणि जेव्हा माझ्या हातात अधिकार आले, जेव्हा मी मुख्यमंत्री झालो, लगेच ती माझी आठवण जी जुनी होती ती लगेच जिवंत झाली. आणि मी ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी मी काय करायचं, काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे गेले पाहिजे. तिथूनच लाडक्या बहिणीचा जन्म झाला, लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. आणि म्हणून मी मगाशी सांगितले, चिंता करू नका, हे असंच वाढत जाईल, काळजी करू नका. आणि हा एकनाथ शिंदे दिलेले शब्द पाळतो, शब्द पाळणार. आता तर मी एक सांगतो, फक्त शिवसेना नाही, शिवशक्ती नाही, जनशक्ती पण एकत्र आली आहे. आणि म्हणून शिवसेना को शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. परत एकदा
नेवासा नेवासाचे आपले उमेदवार ए लंघे पाटील कुठे आहे? हा, एक मिनिट, हा करण सिंग घुले ना. हा, नेवासा नेवासा इथं नेवाशामध्ये आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण सिंग घुले आहेत. तुमचे नातेवाईक, पै पाहुणे सगळे लोक यांना देखील आपल्याला विनंती करायची आहे. हा, शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार आहेत नेवाशाचे आपले करण सिंग घुले, यांना देखील मतदान करा आणि त्यांना देखील विजयी करा. धन्यवाद.
परत एकदा मनापासून आभार. छत्रपती शिवाजी महाराज की. शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचा धान्याभाग, अखंड लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मी परत एकदा तमाम शेवगावकरांच्या वतीनं मनापासून मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पाय रोवनी एकटा उभा ठाकतो.
सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून आभार. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व लाडके भाऊ, तुम्हा सर्वांचं शिवसेनेच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो.